एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Lokjagar India आणि मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. बारा जून रोजी अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेला कोणीही विसरू शकणार नाही. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते, पण दुर्दैवाने हा अपघात इतका भयानक होता की फक्त एकच प्रवासी वाचला. सध्या या प्रकरणाची चौकशी जोरात सुरू आहे. मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी डी एन ए चाचण्या वगैरे केल्या जात आहेत. आता बारा जूनच्या या धक्कादायक अपघातानंतर अवघ्या तीन दिवसांमध्ये म्हणजेच पंधरा जून रोजी उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर कोसळले. या अपघातात पायलटसह सात जणांचा मृत्यू झाला. आता तीन दिवसात दोन मोठे अपघात घडल्याने सगळेच हादरले. पण तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की उत्तराखंडमध्ये हा पहिला हेलिकॉप्टर अपघात नव्हता. गेल्या सहा आठवड्यात तिथे पाच हेलिकॉप्टर अपघात झाले, ज्यात तेरा लोकांचा मृत्यू झाला. सामान्य माणसाचं आयुष्य इतकं स्वस्त आहे का? आता या अपघातांनी केवळ राज्याच्या सुरक्षा व्यवस्थेवरच नाही तर लोकांमध्येही भीती निर्माण केली. पण सरकारला यावर बोलायचं नाही. अपघात रोखता येत नसले तरी कमी करता येतात ना. गेल्या सहा आठवड्यात पाच हेलिकॉप्टर अपघात झाले, तर सरकारने याची चौकशी का केली नाही? उत्तराखंडमध्ये डबल इंजिन सरकार आहे, पण तरीही कोणी जबाबदारी घेत नाही. मुख्यमंत्री धामी फक्त शोक व्यक्त करतात आणि मग सगळं संपते. केदारनाथ जवळ रुद्रप्रयाग जिल्ह्यात एक हेलिकॉप्टर फाट्याला परत येत येत होतं आणि रविवारी सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी ते कोसळलं. या भीषण अपघातात सातही प्रवाशांचा मृत्यू झाला. यामुळे चारधाम यात्रेतील हेलिकॉप्टर सेवांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. एका पत्रकाराने भाजपचे राष्ट्रीय महासचिव आणि उत्तराखंड प्रभारी दुष्यंत गौतम यांना याबद्दल विचारलं तेव्हा ते चिडले. त्या पत्रकाराचा सवाल असा होता की वारंवार होणाऱ्या अपघातांवर सरकारची जबाबदारी काय आहे, तयारी काय आहे, नाही जबाबदारी कोणाची आहे? यावर गौतम म्हणाले की आता तुम्हीच योजना बनवा, तुम्हीच हेलिकॉप्टर चालवा ज्यात कोणीही मरणार नाही, तुम्ही महापुरुष आहात आणि हमी द्या की अपघात होणार नाही. हा आहे दुष्यंत गौतम यांचा प्रतिसाद. सरकार त्यांचं, मग प्रश्न त्यांनाच विचारायचे ना. त्यांनी चौकशी करू, दोषींवर कारवाई करू असं म्हणायचं होतं, पण उलट ते पत्रकारालाच आव्हान देतात. या बेता बेताल वक्तव्याने पीडित कुटुंबाच्या जखमांवर अजून मीठ चोळल्या गेलेलं आहे.
काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी एक्सवर ट्विट केलं की जबाबदारी घेण्याऐवजी बदजुबानी करणारे हे भाजपचे महासचिव दुष्यंत गौतम आहेत. सहा आठवड्यात पाच हेलिकॉप्टर अपघात, तेरा मृत्यू, तरीही हे असं बोलतात. काँग्रेसच्या अधिकृत एक्स अकाउंटवरही असंच ट्विट आहे. सत्तेच्या मस्तीत भाजप नेत्यांनी हे गैरवर्तन जनतेच्या जीवाची किंमत नसल्याचं त्यांना दाखवते. मित्रांनो, केदारनाथ खोऱ्यात गेल्या चाळीस दिवसात पाच हेलिकॉप्टर अपघात झाले. प्रत्येक अपघातात निष्पाप श्रद्धाळू मरत आहेत. अपघातानंतर फक्त चौकशी समिती आणि दोन तीन दिवसांच्या बातम्या आणि मग सगळं शांत होऊन जाते, सगळं संपते. सरकार कधी जागेल? आणखी किती जीव जावे लागतील आणि हे बेताल वक्तव्य कधी थांबेल? चला तर मग आज एवढंच. परत भेटू दुसऱ्या बातमीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, मजेत रहा आणि व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।